अभिजीत पाटील यांची प्रचारात आघाडी. जाहीर सभा, गावभेट दौरे आणि होम टू होम प्रचार बरोबरच शेताच्या बांधांवर जाऊन प्रचार. माढा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून गावभेट दौरे, राज्यस्तरीय नेत्यांच्या जाहीर सभा आणि होम टू होम प्रचाराबरोबरच त्यांचे कार्यकर्ते आता थेट शेताच्या बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांना विकासाचे विजन सांगत आहेत. त्यामुळे आपला माणूस म्हणून मतदारांची त्यांना पसंती मिळत आहे. अभिजीत पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना लोकशाही मार्गाने ताब्यात घेतला. त्याचवेळी विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर मागील 3 महिन्यात माढा मतदारसंघात खेळ पैठणीचा होम मिनिस्टर, माढा कुस्ती केसरी, दहीहंडी, रक्तदान शिबिर, बैलगाडा शर्यत आदी कार्यक्रम घेऊन आपले नाव घराघरात पोहोचवले व कसल्याही परिस्थितीत माढ्याच्या रिंगणात उतरायचेच असे ठरवले. त्यातूनच जनमताचा कौल असणाऱ्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यात यश मिळवत अर्धी लढाई जिंकली. साहजिकच प्रतिस्पर्धी शिंदे गटाचे कट्टर विरोधक मोहिते पाटील यांनी आपली पूर्ण ताकद पाटील यांच्या पाठीशी उभी करत प्रचारात उडी घेतली आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयदादा यांच्यासह खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील प्रचारात दररोज सक्रिय आहेत.
प्रचार तुमची सभाही चालू आहेत, कॉर्नर सभा चालू आहेत, शेवटचे 5-6 दिवस राहिले. काय नेमकं काय कसे म्हणजे कसं वातावरण आहे, काय तुम्ही फिरताय, कसा अंदाज घेताय काय?
या मतदारसंघामध्ये पवारसाहेबांचा खूप मोठा पगडा आहे आणि पवारसाहेबांना मानणारा या मतदारसंघामध्ये खूप मोठा प्रतिसाद मिळतोय आणि पवारसाहेब या वयामध्ये 84 वर्षामध्ये लढतायत आणि त्यांना साथ देण्यासाठी आज सगळी लोक उत्स्फूर्तपणे साथ देत आहेत. उद्या महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येणार आहे आणि म्हणून पवारसाहेबाचे हात बळकट करायचे, या वयात लढणाऱ्या योद्ध्याच्या पाठीशी उभं राहायचं म्हणून खूप मोठा प्रतिसाद मिळतोय.
समोरचे जे उमेदवार आहेत ते सध्या म्हणजे लेवल सोडून असं बोलतात, अशी चर्चा चालू आहे. बऱ्याच ठिकाणी ते तुमच्या वैयक्तिक पातळीवर म्हणजे वैयक्तिक टीका केली जाते असं दिसून येतं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
लोकशाहीनं त्या ठिकाणी आपल्याला ही निवडणुकीत प्रचार म्हणजे गेल्या 5 वर्षात काय काम केलं, पुढच्या 5 वर्षात काय काम करणार ह्याच्यासाठी प्रचाराचा दिला आहे. वैयक्तिक टीका टिप्पणी करणं मी त्यांच्यावर करत नाही. त्यांनी काय केलं 30 वर्षात, गेल्या 15 वर्षात या पंढरपूर तालुक्यात नवीन मतदारसंघात ह्याचा मागावं, त्याच्या जीवावर मतं मागावी आणि पुढं काय करणार ते सांगावं. परंतु वैयक्तिक टीका केल्यामुळं त्यांचीच हानी होणार आहे. लोकांना अभिजीत हा घरचा आहे आणि आपल्या घरच्या माणसावर बोलल्यानंतर त्या ठिकाणी ते आवडत नाही.
कारखाना बंद पडण्यासाठी अनेक कारखानदारांच्या मिटिंग झाली असं तुम्ही
काय मी यांचं नाव घेतलं होतं का?
नाहीच की.
मग ह्यांना का लागलं? ज्याचं असेल त्यालाच लागतं ना. ही उघडी पडली बघा.
सध्या ते त्यांचे चिरंजीव उमेदवार आहेत, त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि ते सुद्धा उमेदवार आहेत, परंतु उमेदवार फिरत नाही आहेत आणि असं चित्र दिसतंय, कारण अनेक ठिकाणी ते स्वतः दिसतात पण उमेदवार दिसत नाही आहेत.
मग आता हेच विचार करण्याची वेळ आहे की वारसानं संधी मिळते, पण कर्तृत्व हे स्वतःलाच सिद्ध करावं लागतं. मला त्या ठिकाणी सामान्य लोकांनी विठ्ठल कारखान्याच्या सभासदांनी संधी दिली, मी त्या संधीचं सोनंच केलं आणि माझं कर्तृत्व सिद्ध केलं, म्हणून आज मोठा प्रतिसाद मिळतो.
युवा तरुण मतदारांपुढे तुम्ही काय विजन घेऊन जाणार आहात आणि या मतदारसंघामध्ये काय तुम्ही विजन समोर घेऊन जाणार आहात आणि काय रोजगार हमीसाठी काय तुम्ही त्यांना काय सांगितलं?
आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं मग माढ्याच्या बाजूचा सर्वांगीण विकास, माढ्याचं बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ती शॉपिंग कॉम्प्लेक्स, क्रीडांगण असेल, तिथं लागणाऱ्या सोयीसुविधा आपल्याला सुसज्ज करणं, ते मानेगाव उपसा सिंचन, खैराव उपसा सिंचन योजनेतनं त्या भागातल्या पाणी देणं, मोडलिंब बैरागवाडी या बाजूला अजून पाणी, आरण तुळशी पडसळीला पाणी पोचलं नाही, इथं पाणी पोचवणे असेल, या मोडलिंब असेल, पंढरपूरची MIDC आपल्याला मेंढापूरची करायची, त्या MIDC करणं असेल, ड्रायपोर्ट करणं असेल, केळी संशोधन केंद्र असेल, आपल्याला उजनी धरणावरती निर्यात केंद्र पर्यटन स्थळ डेव्हलप करायचं असेल, पंढरपूर करकंब असेल, मोडलिंब असेल, टेंभुर्णी असेल, त्याला नगर परिषद करून त्याला निधी उपलब्ध करून देणं असेल, या सर्व गोष्टी सगळ्या गोष्टी करण्यासाठी उद्याच्या काळामध्ये मी माझं सविस्तर त्या ठिकाणी आपल्याला विजन मांडले. या विजनच्या वरती काम करून सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं माझ्या माढा मतदारसंघातील प्रत्येकाला त्यामधून न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही निवडणूक लढतो.
बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वक्त्यांकडून त्यांच्या दुसऱ्या बाजूने बोललं जाते की बाहेर तालुक्यातील आम्हाला उमेदवार जमणार नाही, कारण 42 गावातील जनता शून्य, 42 गावातील जनता आमच्या पाठीशी, असं त्यांचं म्हणणं आहे. कारण बाहेरचा उमेदवार आजपर्यंत अतिक्रमण होऊ देणार नाही असं त्यांच्या वक्त्यांकडनं.
त्यात महत्त्वाची गोष्ट आहे, माढा मतदारसंघातल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी तो आपला आहे, ते डिवायडेशन त्यांनी करू नये कृपया. मला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार उभारायचा अधिकार आहे, त्यानुसार अर्ज भरला आहे, त्यानुसार माझा अर्ज मंजूर आहे. मला पवारसाहेबांनी त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं तिकीट दिलं आहे आणि मला जनतेचा प्रतिसाद आहे. त्यामुळं ह्या ज्या काही बाहेरचा आतला जी बोलतायत, मग गेल्या 15 वर्षात आम्ही कधीही त्यांना म्हणलो नाही तुम्ही बाहेरचा आतला. आता त्यांचे भाऊ 36 गावावर करमाळ्याला आमदार होते त्यावेळेस चालतं, आणि मग 42 गावाचा आमदार झाल्याला का चालत नाही? हे असे कितीतरी प्रश्न आहेत. परंतु या गोष्टीवरती निवडणूक नेऊ नये, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला.
तुम्ही काय केलं ते सांगा. ह्या कोणत्याही फालतू गोष्टीवर वेळ घालवू नका. तुम्हाला बोलायला काही आज तोंड नाही म्हणून तुम्ही हे नको ते विषय उकरून काढताय. आता पब्लिक हे सब जानती है. माझं बोलणं झालंय, ते पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि ते काही दिवसात सक्रिय होतील.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.